शहर पूर्वेतील आशाळेगाव येथील एका मिठाईच्या दुकानात समोशाचे पीठ पायाने मळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने एकच खळबळ उडाली. परिसरातील संतप्त नागरिकांनी एकत्र येत नाराजी व्यक्त करत कारवाईची मागणी केली. विठ्ठलवाडी पोलिसांनी अन्न व औषध प्रशासन विभागाकडे व्हायरल व्हिडिओ व माहिती पाठवली आहे. उल्हासनगर पूर्वेतील ओशेळेगाव येथे गेल्या वीस वर्षांपासून एक मिठाईचे दुकान असून दुकानात समोसा विकला जात होता. दुकानात एक इसम समोशाचे पीठ पायाने मळतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. व्हिडिओ व्हायरल होताच संतप्त नागरिकांनी दुकानाच्या दिशेने धाव घेऊन दुकानाविरोधात कारवाई करण्याची मागणी विठ्ठलवाडी पोलिसांकडे केली. मात्र हा सर्व प्रकार अन्न व औषध प्रशासन विभागांतर्गत येत असल्याची माहिती विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांनी दिली. मात्र पायाने समोसा पीठ मळतानाचा व्हायरल व्हिडिओ व दुकानाबाबतची माहिती ठाणे व अन्न औषध प्रशासनाला पाठवण्यात आल्याची माहिती त्यांनी सांगितली. ओशेळेगाव येथील वादग्रस्त मिठाईच्या दुकानाची झाडाझडती अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी व पथक करणार आहेत. व्हायरल व्हिडिओत सत्यता आढळल्यास अन्न व औषध प्रशासन विभाग कारवाई करणार आहे. वादग्रस्त दुकानातून पाकिटबंद वस्तूशिवाय कोणतीही वस्तू विकायला परिसरातील नागरिकांनी निर्णय घेतला आहे. रात्रीपर्यंत अन्न औषध प्रशासन विभागाचे पथक शहरात दाखल होऊन कारवाई करण्यास सुरुवात करणार असल्याची माहिती विठ्ठलवाडी पोलिसांनी दिली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.